सकाळ होता सोन्याच्या दरात मोठा उलटफेर जाणून घ्या आजचे दहा ग्रॅम सोन्याचा भाव आजच्या या आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट बावीस कॅरेट अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव प्लस जर सोने चांदीमध्ये रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडले सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ लागत आहे अशातच आज महिन्याच्या पहिल्याच दिवशी दोन नोव्हेंबर दोन रोजी रविवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा फेरबदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे चला तर मग जाणून घेऊया काय आजचा भाव बुलियन मार्केट या वेबसाईट नुसार आज दोन नोव्हेंबर दोन हजार सहाशे तर बावीस कॅरेट साठी आहे एक लाख अकरा हजार एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे चाळीस रुपये याशिवाय दहा ग्राम चांदीचा दर आहे एक हजार चारशे एकोणनव्वद रुपये उत्पादन शुल्क राज्य कर आणि मेकिंग शुल्क मी सोन्यांच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलतात चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे सात हजार अठ्ठ्याण्णव रुपये आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे छप्पन्न हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहे सत्तर हजार नऊशे ऐंशी रुपये अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा केरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार एकशे चोवीस रुपये आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बहात्तर हजार नऊशे ब्याण्णव रुपये तर दहा ग्राम अठरा केरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्याण्णव हजार दोनशे चाळीस रुपये बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अकरा हजार एकशे साठ रुपये आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणनव्वद हजार दोनशे ऐंशी रुपये तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख अकरा हजार सहाशे चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार एकशे पासष्ट रुपये आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव सोन्याच्या सत्त्याण्णव तीनशे वीस रुपये तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख एकवीस हजार सहाशे पन्नास रुपये नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे चाळीस रुपये पुढे आपण आपल्या स्क्रीनवरती सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता पुढे आपण काही शहरातील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता आपण जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्याची शुद्धतेनुसार किंमत मोजली पाहिजे तसेच त्यावर असलेले जीएसटी आणि दागिना मजुरी ही सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे आता सोन्याचे शुद्धतेनुसार वर्गीकरण खालील प्रकारे केले जाते यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव शुद्ध सोने असते बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्याण्णव शुद्ध सोने असते अठरा केरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते तर चौदा केरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीन टक्के शुद्ध सोने असते आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा